<us> उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळातील आणखी एक का निर्णय निर्णय बदलण्यात ठाणे भाईंदर बोगदा उन्नत मार्गाच्या दोन निविदा रद्द करण्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या इशाऱ्यानंतर थेट निविदाच रद्द करण्याचा निर्णय घेतलाय एकनाथ शिंदे सरकारच्या काळातील निर्णय रद्द करण्याची मालिका सुरूच आहे आता मीरा भाईंदर ते गायमुख उन्नत आणि भुयारी मार्ग प्रकल्पासाठी काढलेल्या दोन निविदा रद्द करण्यात आलेत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर एकनाथ शिंदेसाठी हा मोठा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे ठाणे घोडबंदर भाईंदर या महत्वाकांक्षी बोगदा आणि उन्नत रस्ता प्रकल्पासाठी काढण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेतील पारदर्शक बाबत सर्वोच्च न्यायालयानं प्रश्न उपस्थित केलाय तसेच या प्रकल्पांसाठी नव्यानं निविदा प्रक्रिया काढणार की सुरू निविदा प्रक्रियेला स्थगिती देऊ अशी विचारणा करून एम एला गुरुवारी स्पष्ट भूमिका करण्याचे आदेश दिले आहेत सहा हजार कोटी रुपयांचा उन्नत रस्ते प्रकल्प आणि आठ हजार कोटी रुपयांच्या बोगदा प्रकल्पासाठी काढण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेतून या कंपनीच्या तांत्रिक निविदा फेटाळण्यात येणं हे अविश्वसनीय आहे अशी टिप्पणीही सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसिंह यांच्या खंडपीठानं एम एम आर डी एला उपरोक्त इशारा देताना केला आहे उच्च न्यायालयानं दिलासा देण्यास नकार दिल्यानंतर एल अलॅन्टीनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे तांत्रिक प्रकल्प देण्यापूर्वी कंपनीला कळवण्याची आवश्यकता नसल्याचं उच्च न्यायालयानं निकालात म्हटलं होतं कंपनीचा दावा काय मेगा इंजिनियर अँड इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडला दोन्हीही दोन्ही प्रकल्पांसाठी एल एक बोली जास्त प्रकल्प खर्चानं घोषित करण्यात आली असा दावा एल अँटीनं सर्वोच्च न्यायालयातील अपिलात केला आहे तसेच एल वन बोली लावणाऱ्या कंपनीच्या तुलनेत बोगदा प्रकल्पात कंपनीची किंमत बोली अंदाजे पाचशे एकवीस कोटी रुपये आणि उन्नत रस्ता प्रकल्पात सहाशे नऊ होती असा दावाही कंपनीनं केला आहे या प्रकरणी सरन्यायाधीश गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं पुढे सुनावणी झाली त्यावेळी कोणताही निर्णय न पटल्यास त्याला आवाहन देण्याची मुभा कंपनीला राहील असं उच्च न्यायालयानं म्हटलं होतं त्यामुळे प्रकल्पाचे कंत्राट दिल्यानंतर त्याला स्थगिती देणं शक्य आहे असं एम एम आर डी एची बाजू मांडताना महान्याय अभिकर्ता तुषार मेहता यांनी न्यायालयाला सांगितलं एल्न बोली लावणाऱ्या बोली सुमारे दोन हजार पाचशे कोटी रुपयांची असून ती कंपनीच्या बोलीपेक्षा सहाशे कोटी रुपयांनी जास्त असल्याचं जा एल एन टी तर्फे वरिष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी न्यायालयाला सांगितलंय त्यावर कंपनीला आधीच अपात्र ठरवण्यात आल्यानं पैशाचा प्रश्न उद्भवत नसल्याचं एम एम आर डी एच्या वतीनं वरिष्ठ वकील मुकुल रोहतगी यांनी म्हटलेलं आहे बदललेले निर्णय कोणते कार्यकाळातील स्थगितीला निर्णयाला स्थगिती किंवा रद्द करण्याची ही पहिलीच वेळ नाहीये यामध्ये खालील निर्णयांचा समावेश आहे भाडे तत्वावर एसटी घेण्याच्या शिंदेच्या काळातील निर्णयाला फडणवीसांनी स्थगिती दिली मंत्र्यांचे सचिव आणि ओएसडी नेमणुकीबाबत लावलेले निकष फडणवीसांनी बदलले नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा न मिटलेला वाद आपत्ती निवारण समितीतून सुरुवातीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना डावललं मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातील शिंदेचे अधिकारी हटवले त्या ठिकाणी फडणवीसांकडून भाजपच्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक